स्थानिक कृषक कन्या विद्यालय आर्वीतर्फे सार्वजनिक ठिकाणी बस स्थानकावरील मोठ्या संख्येने उपस्थित नागरिकांना चौवेचाळीस आर्वी विधानसभा मतदारसंघातील लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मतदानाची टक्केवारी वाढावी व सर्व नागरिकांनी मतदानाचा हक्क बजवावा यासाठी शाळेतील नववीच्या विद्यार्थिनींनी पथनाट्याच्या माध्यमातून मतदारांना मतदान करायला जाण्याचं आवाहन केलंय. याप्रसंगी आर्वी शहराचे उपविभागीय अधिकारी शिरसाट साहेब, तहसीलदार हरीश काळे, गटशिक्षणाधिकारी पारडे साहेब, शाळेच्या मुख्याध्यापिका अनघा कदम, आर्वी डेपोचे मॅनेजर माननीय मेश्राम साहेब व माळोदे साहेब इत्यादी मान्यवरांची उपस्थिती होती. उपविभागीय अधिकारी शिरसाट साहेब यांनी बसस्थानक परिसरातील सर्व नागरिकांना, दिव्यांग असो, ज्येष्ठ असो किंवा नवमतदार असो, सर्वांनी आपला मतदानाचा अधिकार बजवावा व आपले सुजाण नागरिकांचे कर्तव्य पार पाडावे यासाठी आवाहन केले. पथनाट्याच्या माध्यमातून प्रवाशांना मतदानासंबंधीचे समज, गैरसमज तसेच मतदान का करावं, आपले कर्तव्य काय व इतर अनेक प्रश्नांच्या माध्यमातून मतदानाचे महत्त्व समजावून सांगितले. त्याचबरोबर इतर सर्व मान्यवरांनी देखील शाळेच्या विद्यार्थिनींना सादर केलेल्या पथनाट्याच्या माध्यमातून त्यांच्या पालकांना तसेच शेजारी व सर्व मतदारांना मतदान करायला जाण्याचे व मतदानाच्या या राष्ट्रीय उत्सवाचा भाग होण्याचं आवाहन केलेलं आहे व उत्कृष्ट पथनाट्य सादरीकरणाबद्दल विद्यार्थिनींचे मुख्याध्यापक कदम मॅडम तसेच शिक्षकांचे अभिनंदन केले. सूत्रसंचालन व आभार दिनेश शेळके यांनी मानले. पथनाट्याच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी आदींनी सहकार्य केले. Garja Maharashtra twenty four news करिता आर्वीवरून आमचे प्रतिनिधी लखन दाभणे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.